रामराम मित्रांनो, रामनवमीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, राममय शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा. मित्रांनो, मध्यंतरी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक राजकारणी आहेत, so called self declared, self proclaimed historians आहेत ते, आणि त्यांनी मध्ये एक स्टेटमेंट असंच केलेलं व्हेग आपल्या कार्यकर्त्यांना विचार देताना की म्हणे प्रभू श्री रामचंद्र हे मांसाहारी होते. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला आणि he got brutally trolled for that. परंतु मित्रांनो, इथे कसं आहे, हा एक तर्क किंवा स्टेटमेंट नाही म्हणणार मी ह्याला, it is an allegation. हा आरोप केलेला आहे, पर्सनल ॲलिगेशन आहे प्रभू श्री रामचंद्रांवरती, कुठल्याही पुराव्यांशिवाय, फक्त एका तर्कावरती की ते 14 वर्ष वनवासात होते, मग वनवासात दुसरं काय खाणार, तर त्यांनी ते मांसाहार खाल्ला, प्राणी हे करून त्यांनी भक्षण केलं, असा त्यांचा तर्क. And he got trolled for that, he deserved it. परंतु खंत एकाच गोष्टीची आहे की कोणी त्यांचा तर्क खोडला नाही, nobody counter argued him, right? तर ते करण्याकरता आज मी इथे उभा आहे आणि आज रामनवमी आहे आणि माझं श्रद्धास्थान आहे, त्याच्यावरती असं कोणीही आरोप, ॲलिगेशन केलेलं आम्ही निश्चितच खपवून घेणार नाही. So Mister so and so, please listen to this. रामरक्षेमध्ये 17 आणि 18 जे श्लोक आहेत तिथे बुधकौशिक ऋषींनी राम लक्ष्मणाचं वर्णन केलेलं आहे, परंतु कुठल्या वनवासामधल्या राम लक्ष्मणाचं वर्णन केलेलं आहे. आणि 17व्या श्लोकामध्ये ते म्हणतात, तरुणौ रूपसंपन्नौ सुकुमारौ महाबलौ पुंडरीक विशालाक्षौ चीर कृष्णाजिनांबरौ. तरुण, रूपसंपन्न, सुकुमार, महाबल, पुंडरीक विशालाक्ष म्हणजे कमळासारखे विशाल नेत्र असणारे आणि चीर कृष्णाजिनांबरौ. चीर म्हणजे वल्कल, म्हणजे झाडाची साली, वल्कल. आणि कृष्णाजीन, व्याघ्राजीन म्हणजे काय, व्याघाचं कातडं, कृष्णाजीन म्हणजे काय, काळविटाचं कातडं. तर ते अंगावरती अंबरव म्हणजे काय, झाकण्यासाठी, अंग झाकण्याकरता अशी वल्कल आणि काळविटाचं वस्त्र परिधान करणारे. 18व्या श्लोकामध्ये म्हणतात, फलमूलाशिनौ दांतौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्येतौ भ्रातरौ राम लक्ष्मणौ. हे खूप महत्वाचं आहे, इथे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. हे वनवासातल्या राम लक्ष्मणाचं वर्णन आहे. काय म्हणत आहेत, फलमूलाशिनौ दांतौ, फल आणि कंदमुळं खाऊन, दांतौ अर्थात दमन केलेलं आहे, जितेंद्रिय आहेत, आपली इंद्रिय त्यांनी जिंकलेली आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची जीभ जी आहे ती उगाच अशी ललसावत नाही, कशाच्या मागे पळत नाही सामान्य मानवासारखं, आणि म्हणून ते तपस्वी आहेत. तापसौ ब्रह्मचारिणौ. मित्रांनो विचार करा, राम आणि लक्ष्मण तिकडे एकत्र आहेत आणि तरीही त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन केलेलं आहे. आपल्याला एक गोष्ट नमूद करायची आहे इथे की राम आणि सीता एकत्र होते वनवासामध्ये, लक्ष्मण उर्मिलेबरोबर नव्हता, परंतु राम आणि सीता एकत्र असताना सुद्धा त्यांना तिकडे संतती प्राप्ती झालेली नाहीये. त्यांच्या वनवासाच्या कालखंडामध्ये परत अयोध्येत गेल्यानंतरच सगळ्यांना संतती प्राप्त झालेली आहे. त्याच्यामुळे असं इतक्या उच्च कोटीचं जितेंद्रिय आहेत, इतक्या उच्च कोटीचं तपस्वी धर्माचं पालन केलेलं आहे, इतक्या उच्च कोटीचं ब्रह्मचर्याचं पालन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे फळं आणि कंदमुळं तर ते निश्चितच खाऊन राहिलेले आहेत. आणि इथे बुधकौशिक ऋषींना आपल्याला संशय घेण्याचं कारण नाही. तेव्हा मिस्टर फलमुलाशिनव दांतव, फळं आणि कंदमुळं खाऊन वनवासामध्ये राम आणि लक्ष्मणाने ब्रह्मचर्याचं पालन केलेलं आहे, तपस्वीचं पालन केलेलं आहे आणि ती एक तपश्चर्या घडलेली आहे त्यांच्याकडून 14 वर्षाची. बस मित्रांनो, ह्याच नोटवरती थांबतो. परत एकदा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा एपिसोड मी आमच्या पालेकर काकू, आमच्या एक श्रोत्या आहेत Between the लाईन्सच्या, त्यांना डेडिकेट करतो. कारण पालेकर काकूंचा मेसेज मी वाचला की अरे रामनवमी आहे, तुझा काहीतरी थॉट आज ऐकायचा आहे वगैरे वगैरे. तर थॉट देण्यापुरते काय आम्ही मोठे नाही, परंतु you motivated me Kaku, so this is dedicated to you. Hope you like it. Thank you. Ram Ram.